मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या तारखा जशा जाहीर झाल्या तसं आता निवडणुका लढवणाऱ्यांची संख्या देखील वाढताना पाहायला मिळते. इच्छुक उमेदवारांनी आता त्या त्या पक्षांच्या पक्षश्रेष्ठींच्या गाठीभेटी देखील घ्यायला सुरुवात केली. त्यामध्ये मग आता सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर यांनी देखील उडी घेतली. नुकतंच रील स्टार धनंजय पवार यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघासंदर्भात शरद पवारांची भेट घेतली होती. त्यातच आता सोशल मीडियावर प्रचंड चर्चेत असलेले nitesh karale म्हणजेच कराळे मास्तरांनी देखील लोकसभा निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतला आहे. sharad pawar आणि जयंत पाटील यांचा आशीर्वाद असल्यास मी वर्धा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचं कराळे गुरुजी म्हणाले आहेत. पुण्यात आले असताना त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. वर्धा मतदारसंघातून ते इच्छुक असल्याचं बोललं जाते. म्हणूनच मग कराळे मास्तर यांना उमेदवारी मिळू शकते का? उमेदवारी मिळालीच तर ते वर्ध्यातून निवडून येऊ शकतात का? याचाच घेतलेला संपूर्ण आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण माध्यमांशी बोलताना कराळे गुरुजी नेमकं काय म्हणाले ते पाहूयात. तर बघा, माध्यमांशी बोलताना कराळे गुरुजी म्हणाले की मी मागे काही भेटी घेतल्या. पवार साहेबांचा आणि जयंत पाटील यांचा आशीर्वाद असेल तर वर्ध्यामध्ये मी लोकसभा निवडणूक नक्की लढवेल. स्थानिक पातळीवर मला मोठा पाठिंबा आहे. प्रचंड मताने मी विजय होऊ शकतो. हाच निरोप मी आज शरद पवारांकडे घेऊन आलो होतो. महाविकास आघाडीमधल्या कुठल्याही घटक पक्षाकडून मी निवडणूक लढवू शकतो. पवार साहेब माझ्याबाबत सकारात्मक असल्याचं कराळे गुरुजी म्हणाले आहेत. पुढे बोलताना कराळे गुरुजी म्हणाले की असंविधानिक सरकार चुकीचे निर्णय घेत आहे. एक तरुण पिढी आणि युवकांनी राजकारणात यावं असं पवार यांचे मत आहे. मी माझ्या बाजूने तयारी सुरू केलेली आहे. संध्याकाळपर्यंत निश्चित होईल. अपक्ष लढतीच्या बाबत आता सांगता येणार नाही, असेही कराळे गुरुजी पुढे म्हणाले आहेत. एकूणच काय तर वराडी भाषेतून शिक्षणाचे धडे देणारे कराळे मास्तर आता लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. वर्धेतून लढण्यासाठी कराळेंनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. त्यासाठीच खरं तर पुण्यात कराळे यांनी पवार यांची भेट घेतली आहे. त्यासोबतच वर्ध्यातून त्यांनी राष्ट्रवादीकडून तिकिटाची मागणी केली आहे. खरं तर याआधी एकदा त्यांनी शरद पवारांसोबत या संदर्भात भेट झाली. आता या संदर्भातच sharad pawar गट आपल्या उमेदवारीसाठी सकारात्मक असल्याचा विश्वास कराळे मास्तरांनी व्यक्त केला आहे. आता वर्धेतून भाजपकडून रामदास तडस हे विद्यमान खासदार आहेत आणि भाजपानं पुन्हा त्यांना पहिल्याच यादीत उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळं वर्धेतून रामदास तडसांचा सामना शरद पवारांच्या उमेदवारी विरोधात होईल. अर्थात त्यातच कराळे मास्तरांच्या नावाची सध्या चर्चा सुरू झाली आहे. आता nitesh karale यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास ते वर्ध्यात स्पर्धा परीक्षांचे क्लासेस घेतात. संपूर्ण महाराष्ट्रभर कराळे मास्तर म्हणून त्यांची ओळख आहे. वराडी भाषेतील शिकवणीमुळं कराळे मास्तर सोशल मीडियात चांगलेच व्हायरल आहेत. विद्यार्थी आणि बेरोजगार तरुणांसाठी रस्त्यावर उतरून कराळे आंदोलनात सक्रिय देखील असतात. कराळेंनी दोन हजार वीसमध्ये नागपूर पदवीधर निवडणूकही लढवली होती. पदवीधर निवडणुकीत अपक्ष म्हणून त्यांनी तिसऱ्या क्रमांकाची आठ हजार पाचशे एवढी मतं घेऊन सगळ्यांचंच लक्ष वेधलं होतं. आता शिकवणी क्लासेसच्या व्यतिरिक्त व्हिडिओतून कराळे मास्तरांचा सूर भाजप सरकारच्या विरोधीच राहिलेला आहे. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ते अनेक सामाजिक प्रश्नावर देखील भाष्य करत असतात. एकूणच काय तर कराळे गुरुजी त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून सोशल मीडियावर नेहमी चर्चेत असतात. त्यांचे स्पर्धा परीक्षांचे व्हिडिओजही नेहमी चर्चेत असतात. ग्रामीण भागातील बोलीभाषेतून ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतात. सोबतच राज्यातील राजकीय घडामोडींवर देखील ते भाष्य करत असतात.
त्यांचे व्हिडिओ देखील चांगलेच व्हायरल होत असतात. त्यामुळे त्याचा फायदा त्यांना येत्या निवडणुकीत देखील मिळू शकतो असा त्यांच्या समर्थकांचा दावा आहे. त्यामुळे आता कराळे गुरुजी लोकसभा निवडणुकीत उभे राहणार का हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे. म्हणजे आता वर्धा लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसकडून उभे असलेल्या चारुलता टोकस यांचा रामदास तडस यांनी पराभव केला होता. आता तसं तर दोन हजार चौदापासूनच भाजपचे मतदारसंघावर वर्चस्व आहे. भारतीय जनता पार्टी व शिवसेनेची आघाडी असल्यानं येथे मतदारसंघात दोन्ही पक्षाच्या मदतीनं खासदार रामदास तडस निवडून येत आलेत असं बोललं जातंय. रामदास तडस यांचं निवडून येण्यामागं आणखी एक महत्त्वाचं कारण आहे आणि ते म्हणजे त्यांची जात. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वर्धा लोकसभा मतदारसंघात जातीचा फॅक्टर फार महत्त्वाचा ठरला होता, कारण वर्धा जिल्ह्यामध्ये कुणबी व तेली हा समाज एकमेकांचा राजकीय प्रतिस्पर्धी आहे. भाजपाकडून तेली समाजाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या रामदास तडस यांना उमेदवारी दिली तर काँग्रेसकडून कुणबी समाजाच्या चारुलता टोकस यांना मैदानात आणलं गेलं होतं. शिवाय बसपाकडून उभे असणाऱ्या शैलेश अग्रवाल यांच्यामुळे विभागलेल्या मतदारांचा फटका काँग्रेसला मागच्या वेळी बसला असं सुद्धा सांगितलं जातं. पण आता मागच्या दोन वर्षातील घडामोडी पाहता दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक खासदार रामदास तडस यांना मागील निवडणुकीपेक्षा जड जाण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण दहा वर्ष खासदार असून सुद्धा तडस यांना मतदारसंघात स्वतःची छाप पाडता आली नाही असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. आपल्या खासदारकीच्या दहा वर्षाच्या काळात त्यांनी मतदारसंघात महत्त्वाचे उद्योग आणले नाहीत, मोठ्या प्रमाणावर असणाऱ्या बेरोजगार तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी कोणते प्रयत्न केले नाहीत अशी टीका सुद्धा त्यांच्यावर विरोधी पक्षाकडून केली जाते. शिवाय तडस हे स्वतः तेली महासंघाचे अध्यक्ष राहिलेत. त्यांनी महासंघाच्या एका कार्यक्रमात बोलताना मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यासाठी विरोध दर्शवला होता. आता ही गोष्ट त्यांना तिथं फायदेशीर ठरू शकते की तोट्याची हे येत्या काळातच कळेल. पण आता दुसऱ्या बाजूला कराळे मास्तर यांचा ऑनलाईन जितका प्रभाव आहे तितका ग्राउंडवर आहे का यावर साशंकता आहे. पण सोशल मीडियाच्या ताकदीवर जर कराळे मास्तर यांनी तिकीट मागितले असेल तर ती त्यांची राजकीय आत्महत्या असेल असं राजकीय जाणकारांचं मत आहे. पण आता वर्धा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं माजी आमदार अमर काळे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती समोर येते. आता तसं तर हा मतदारसंघ काँग्रेसकडे होता, पण यंदा महाविकास आघाडीच्या घटक पक्षाकडे हा मतदारसंघ गेलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला येथे संधी मिळाली. आता वर्धा लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे यांना उमेदवारी देण्याची तयारी पक्षाने केली आहे. त्यामुळे या मतदारसंघातील इतर उमेदवारांची चर्चा आता थांबण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे हे आता राष्ट्रवादी काँग्रेसची तुतारी फुंकण्यास तयार झाल्याचे सूत्रांनी स्पष्ट केले. त्यांच्या उमेदवारीवर वरिष्ठांनी शिक्कामोर्तब करत त्यांना निवडणुकीच्या कामाला लागण्याचे आदेश दिलेत. पण कराळे मास्तरांनी पवारांच्या भेटीचं सत्र सुरूच ठेवले. अर्थात कराळे मास्तरांना चुकून माकून तिकीट मिळालंच तर मात्र त्यांना ग्राउंड लेवलला जाऊन मोठ्या प्रमाणात कामं करावं लागण्याची आवश्यकता आहे. आता इथं काँग्रेसची बऱ्यापैकी ताकद आहे, त्यामुळे जर sharad pawar प्लस काँग्रेस असं गणित जुळलं तर भाजपाच्या विनिंग सीटला इथं कराळे मास्तर सुरुंग लावू शकतात. पण एकूणच बघायला गेलं तर अमर काळे यांना ऑलमोस्ट तिकीट फायनल झाले असताना अखेरच्या क्षणी जर कराळे मास्तर यांना तिकीट मिळालं तरी ते त्याचा फार फायदा उठवतील अशातली गोष्ट नाही असं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे.
पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, कराळे मास्तर यांना तिकीट मिळू शकतं का? आणि मिळालंच तर ते निवडून येऊ शकतात का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथे आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.